ज्ञानोबा तुकाराम, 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 तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम.
येऊ द्या, येऊ द्या.
संत सावतामाळी महाराज की जय. ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
आणि निघाव नाही तर नाही निघायचो. लाडू येत नाही ना.
मागणे श्री हरे नाही तुझे, मागणे श्री हरे नाही तुझे, मागणे श्री हरे नाही तुझे, माझा गड जन्म जन्मांतरी, हीच माझा गड जन्म जन्मांतरी, हीच माझा गड जन्म जन्मांतरी.
परंपरेनुसार आषाढीमध्ये पहिली ब एकादश जी येते त्यावेळेस पांडुरंगाची पालखी सावता माळी यांच्या भेटीला निघते. हे मान काशी कापडी समाजाला पंढरपुरातून पालखी काढण्याचा मान आहे. ते पालखी आरणपर्यंत पोच करण्याचा मान काशी कापडी समाज हा प्रत्येक वर्षी घेत असतो.
ते पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे.
पिढ्यानपिढ्या एकशे पस्तीस वर्षापासून ह्या पालखीचा मान काशी कापडी समाजाकडे आहे. ते ब काशी कापडीचा पूर्ण समाज एकत्र येऊन ह्या पालखीचं सर्व मान सामान सगळं ब ही पालखी पोचपर्यंत हे करतो पालखीची सेवा.
काय त्याची कशी होती सुरुवात सकाळपासून, काय त्याचे नियम,
सकाळपर्यंत काल ब एक चार पाच दिवस झाला आम्ही ते ते पालखीच्या सर्व सोहळ्याची तयारी, झेंडेवाले, इने इनेकरी, टाळकरी हे सर्व मिळून गोळा करून सर्वांना एकत्र करून हा पालखीचा ही पालखी निघल्या जाते पंढरपुरातून.
पूजा तुमच्या वाड्यात होते.
हां, ब काशी कापडी समाजच्या मठामध्ये पूजा केल्या जाते समाजाच्या वतीने.
काय तुमचं काय मागणी काय असणार आहे काय असं काही?
आमची मागणी तर प प्रत्येक वेळेस मागणी आहे, पण ते ती शासन काय मान्य करत नाही. शासनाने ह्याला पालखीला, माऊलीच्या पालखीला जसं निधी मिळतो त्या पद्धतीने पांडुरंगाच्या पा पालखीला सावतामाळीच्या भेटीला जाताना सुद्धा निधी द्यावा आणि सरकारी सुविधा द्यावा, एवढीच आमची अपेक्षा, दुसरी काय.
बोला.
संत भगवंताच्या भेटीला येतात, पण ही अशी पालखी आहे की भगवंत संतांच्या भेटीला जातो आणि त्यामध्ये सहभागी होऊन आध्यात्मिक आनंद घेण्याचा तुम्हाला मान मिळतो. काय विशेष करतो?
निश्चितच आपण म्हणल्याप्रमाणे हा अनुभव, ही अनुभूती आणि आनंद हा आगळा वेगळा आहे. कारण आपण पाहतो आषाढी एकादशीच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या सर्व साधू संतांच्या दिंड्या आणि पालख्या या पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात. मात्र याला एकमेव अपवाद आहे संत सावता, संत शिरोमणी सावता महाराजांचा. आजच्या दिवशी सावता महाराजांच्या भेटीसाठी स्वतः पांडुरंगाची पालखी पंढरपूरहून प्रस्थान आरणकडे ठेवते आहे. हा निश्चितच फार मोठा आनंदाचा आणि वैशिष्ट्य असणारा हा योग, मोठं वैशिष्ट्य ह्या पालखीचं. आणि ही पालखी शेकडो वर्षापूर्वीपारपासून चालत आलेली ही परंपरा आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने ही आगळी वेगळी असलेली परंपरा आहे.
आध्यात्मिक उत्सव किती दिवस चालतो आणि पुन्हा भगवंताची पालखी पंढरीला कधी येते?
आता आज या ठिकाणाहून प्रस्थान ठेवल्यानंतर ही पालखी पुण्यतिथीच्या दिवशी तीर्थक्षेत्र आरण या ठिकाणी सावता महाराजांच्या संजीवन समाधी ज्या ठिकाणी आहे त्या स्थळावर पोहोचते. त्या ठिकाणी देव आणि भक्त यांच्या भेटीचा सोहळा त्या ठिकाणी फार दिमाखात रंगतो आणि त्याच्यानंतर दोन दिवस मुक्कामी त्या ठिकाणी पालखी राहिल्यानंतर पुन्हा पालखीचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने होत असतं.
ओके.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय.
घ्या आमचा फोटो माऊली, घ्या.
सगळ्यांना मुखात घालवलं.
राधा कृष्ण गोपाळ कृष्ण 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 राधा कृष्ण गोपाळ.
Krishna Radha Krishna Gopal Krishna Radha Krishna Gopal Krishna Radha Krishna Gopal Krishna Radha Krishna Gopal Krishna Gopal Krishna Radha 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 Krishna Gopal
Gopal Krishna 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 Gopal Krishna.